नमस्कार मित्रांनो, आपण आता आलेलो आहे मिठी नदीच्या इथं. तर बघूया हे किती पाऊस आहे, सगळं पूर्ण आणि जाम झालंय सगळं. तर बघू शकता तुम्ही. पावसामध्ये सगळे परेशान झालेत. पुन्हा सकाळी 5 वाजल्यापासून हे पडतोय पाऊस. हे बघा यांचे धंदे, बघा यांचे काय चालू आहेत. कैसे कैसे लोग रहते भाई इधर, देखो. बस पण एक थांबलेली आहे. पूर्ण पाण्यामुळे सगळं जाम झालं. इथं फोर व्हीलर पूर्ण अटकली आहे पाण्यामुळे. सगळे इथं माणसाची गर्दी तुम्ही बघू शकता, ते पूर्ण सगळं जाम झालेलं आहे. इक्विनॉक्स एकदम पाठीमागच आहे. नाही. लाल बहादूर शास्त्री मार्ग आहे, त्याच्या इथंच हे पूर्ण सगळं जाम झालेलं आहे. तर कामावरच्या लोकांचा आज लय नुकसान झालेलं आहे. पावसामुळे सगळं झंझटमारी सगळेजण सहन करतात. पाऊस काही थांबत नाही. सकाळी 5 वाजता हे जो पडायला लागलाय तो अजून पण पडतोच आहे पाऊस. हे बघा पूर्ण. तर बघूया आपण पुढे पण जरा. तर इकडे सगळी फोर व्हीलर पण हे पूर्ण जाम झालेली आहे. फोर व्हीलर इथं अटकली आहे. चला, ट्रॅफिक हवालदार पण लय वैतागलेत सकाळपासून. म्हणजे बघा सगळे माणसांची हे पूर्ण गर्दीमुळे, पावसामुळे पूर्ण वाट लागली. पावसाने हे पूर्ण जाम करून ठेवलंय. सगळं हे पूर्ण जाम झालेलं आहे.
रिक्षावाल्यांची तुम्ही हालत तुम्ही आज बघू शकता, एका झालेली आहे. लय एवढं पाणी साठलंय ना, नुसता रस्ता फक्त पूर्ण कचरा झाला रस्ता, सगळा रस्ता. तर बस डेपो पण हा शांत एकदम, त्याच्यामुळे बस पण लेट आहेत सगळ्या तिकडे. कुर्ल्यामध्ये एवढं पाणी झालंय की धिंगाणा आहे आज, धिंगाणा. जे लोक कुर्ल्यामध्ये आहेत ना, त्यांनाच फक्त आजची परिस्थिती माहिती आहे काय आहे ती. किधर भी जाओ पर कुर्ला में आना है तो भाई संभल के आ जाओ, नहीं तो ये तुम ऐसे परेशान होंगे ना या ये कभी भूल नहीं पाओगे. असेच आपल्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.